नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजपासून 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. तर पावसाळा सुरू झाला की अनेकजण, विशेष महिला या श्रावण महिन्याची खूप आतुरतेने वाट बघत असतात, कारण श्रावण महिन्याला सणांचा राजा म्हटलं जातं. श्रावण महिन्याचे महत्त्व आपल्याकडे खूप अधिक आहे. श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये महादेवाची विशेष पूजा केली जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी व्रत करून महादेवांची पूजा केली जाते. असं म्हटलं जातं की जर आपण या श्रावण महिन्यामध्ये व्रत करून पूजा केली भगवान महादेवांची तर आपल्या विवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. त्यासोबतच स्त्रियांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. तसंच या व्रतामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. शास्त्रानुसार या श्रावण महिन्यात महादेव पृथ्वीवरती भ्रमण करतात. त्यांची सेवा उपासना करणाऱ्यांना ते सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर प्रदान करत असतात. श्रावणातील सोमवारी व्रत केल्याने महादेवाचा विशेष आशीर्वाद देखील प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने श्रावण महिना हा अत्यंत पवित्र शुभ असल्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये काही महत्त्वाचे नियम पाळले जातात. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरी चालेल, पण चुकूनही घरामध्ये या दोन भाज्या अजिबात खाऊ नका, नाहीतर महादेवांचा कोप होईल, लक्ष्मी साथ सोडून जाईल, घरात गरिबी आणि दरिद्रता येऊ लागेल. आणि 99% लोकांना माहीत नाही की श्रावण महिन्यामध्ये कोणते महत्त्वाचे नियम पाळले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा, जेणेकरून की तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला पदार्थ हा आवर्जून टाळला जातो, ते म्हणजे वरई, ज्याला भगर असे देखील म्हटलं जातं. श्रावण महिन्यामध्ये आपण अनेक व्रत करत असतो. श्रावणातील शनिवार आपण करतो, सोमवारचं व्रतसुद्धा आपण करत असतो किंवा श्रावणामधील येणारे जे काही व्रत आहे तर ते आपण करत असतो. संपूर्ण श्रावण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये जे काही आपण कोणते व्रत करतो, सेवा करतो, त्या व्रतामध्ये आपल्याला चुकूनही वरई किंवा भगरीचं सेवन करायचं नाही. सोमवारच्या व्रतामध्ये भगर ही पूर्णपणे वर्ज्य मानली जाते. त्यामुळे तुम्हाला या सोमवारच्या व्रतामध्ये किंवा इतर श्रावण महिन्यातील कोणत्याही व्रताला चुकूनही भगरीचं सेवन करू नका, वरईचं. त्याचबरोबर या व्रतामध्ये तुम्हाला एक फळसुद्धा आवर्जून टाळायचं आहे, ते म्हणजे फणस. सध्या बघा फणसाचा सीझन चालू आहे. पावसाळ्यामध्ये फणसाचा सीझन चालू असतो. आपण उपवास असल्यानंतर वेगवेगळे फळ जे आहेत तर ते खात असतो, परंतु हा फळहार तुम्हाला चुकूनही फणसाचं सेवन जे आहे तर ते करायचं नाही. फक्त श्रावण सोमवारीच नाही तर तुम्हाला पूर्ण श्रावण महिन्यामध्ये पण व्रत येतात, त्या व्रतामध्ये या फळाचं सेवन करायचं नाही, तर ते तुम्हाला अजिबात करायचं नाही. जर तुम्ही हे दोन पदार्थ व्रतामध्ये खाल्ले तर त्याचा तुम्हाला कुठलंही फळ जे आहे तर ते प्राप्त होणार नाही. त्याचबरोबर श्रावण सोमवारच्या व्रतामध्ये आपल्याला चुकूनही दूध, दही, ताक जे आहे तर त्याचा उपयोग जो आहे तर तो करायचा. ही व्रत असल्यानंतरनं आपण बऱ्याच वेळा दही खात असतो, परंतु असं म्हटलं जातं की श्रावण सोमवारच्या व्रतामध्ये दुधापासून बनलेले पदार्थाचे जे बनलेल्या पदार्थांचे सेवन जे आहे तर ते करू नका. तसं तर संपूर्ण श्रावण महिना दुधाचे पदार्थ जे आहेत तर ते पूर्णपणे वर्ज्य करावे असं म्हटलं जातं, परंतु संपूर्ण महिना ते आपल्याला शक्य नसतं. म्हणून किमान सोमवारी तरी आपण दुधाचे पदार्थ जे आहेत तर ते वर्ज्य करावेत. तसेच या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला मांसाहार हा करायचा नाही. मांसाहार आपल्या घरामध्ये सुद्धा बनवायचा नाही. आपल्याला हा मांसाहार करायचा नाहीच, कारण श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो आणि मांसाहार हे तामसिक अन्न आहे आणि या तामसिक पदार्थाचा सेवन आपल्या मनावर नकारात्मक परिणाम होत असतो. आपल्यामध्ये एक नकारात्मक भावना निर्माण होते, राग येतो आणि आपला आळससुद्धा वाढत असतो. म्हणूनच श्रावणातील पवित्र महिन्यामध्ये मांसाहार हा वर्ज्य आहे. तर श्रावण महिन्यामध्ये सात्विक अन्न खाणे हेच आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असते, अतिउत्तम आहे. म्हणून मांसाहार हा तुम्हाला अजिबात करायचा नाही. त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये श्रावण महिन्यामध्ये कांदा आणि लसूण हा देखील पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. कांदा आणि लसूण हे राहू केतूचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून त्याला तामसिक पदार्थ जे आहेत तर ते म्हणून ओळखले जाते. जर संपूर्ण श्रावण महिना तुम्हाला कांदा लसूण टाळता आला तर आवर्जून टाळा आणि नसेल शक्य तर किमान सोमवारच्या व्रतामध्ये खाऊ नका. तुम्ही संध्याकाळी हे व्रत सोडताना जे पदार्थ बनवणार त्याच्यामध्ये कांदा लसणाचा वापर करू नका. तसेच घरामध्ये तुम्ही नैवेद्य दाखवणार आहे तर त्या नैवेद्यामध्ये सुद्धा या दोन भाज्यांचा समावेश करू नका. यामुळे काय होतं की आपल्या मनाची शुद्धता जी असते, जी आपलं शुद्धता जी असते ती बिघडते आणि पूजेचं पूर्ण फळ जे आहे तर ते सुद्धा आपल्याला मिळत नाही. तसेच या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला वांग्याचं देखील सेवन करायचं नाही आणि जो मुळा असतो तर त्याचंसुद्धा तुम्हाला सेवन जे आहे तर ते करायचं नाही. तसेच डाळी खात असतील तर या डाळीमध्ये तुम्हाला चुकूनही जी उडदाची डाळ असते तर तिचे सेवन जे आहे तर ते आपल्याला करायचं नाही. हे काही असे पदार्थ आहेत ज्यांना भाज्या आहेत तर त्या या श्रावण महिन्यामध्ये पूर्णपणे वर्ज्य मानल्या जातात. त्याचबरोबर या श्रावण महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही महादेवाची पूजा करणार आहे तर तेव्हा तुम्हाला शिवलिंगावरती चुकूनही हळद आणि तुळशीची पानं जी असतात तर ती चुकूनही अर्पण करायची नाहीत. हळदी कुंकू अर्पण करायचं नाही, कारण ती महादेवाच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य मानली जातात. त्याचबरोबर बघा, आपण श्रावण महिन्यामध्ये सोमवारी व्रत करत असतो. दिवसभर आपण व्रत करून संध्याकाळी हे व्रत सोडत असतो. परंतु शास्त्रानुसार असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यातील सोमवारचं व्रत हे संपूर्ण दिवसभर आणि रात्री देखील करून दुसऱ्या दिवशी सकाळी सोडलं जातं. पण तुम्हाला शक्य असेल तर हा एक नियम देखील तुम्ही पाळू शकता. जर शक्य नसेल तर तुम्ही व्रत संध्याकाळी सोडू शकतात. श्रावण सोमवारी व्रत करत असताना आणि महादेवाची पूजा करत असताना प्रत्येकजण एकतरी बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करतच असतो, कारण त्यांना बेलपत्र हे अतिशय प्रिय आहेत. त्याशिवाय महादेवाची पूजा ही देखील पूर्ण होत नाही. बेलपत्र अर्पण करताना चुकूनही सोमवारच्या दिवशी बेलपत्र तोडू नका. असं केल्याने महादेव क्रोधित होतात. बेलपत्र अर्पण करत असताना ते धुवून घ्यायचं आहे, ओलं करायचं, मगच शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तसेच बेलपत्र अर्पण करताना त्याचा देठ हा काढून घ्यायचा असतो. जी शेवट गाठ असते ना, ती देठ काटायचा, कट करून घ्यायचा आणि 3 पानांचं बेलपत्र जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. ज्या बेलपानाला एक पान आहे, 2 पानं आहेत अशी बेलपानं अर्पण करायची नाहीत. कुठे तुटलेलं फुटलेलं असेल तर ते खराब बेलपत्र अर्पण करायचं नाही. तसेच धोत्र्याचं फूल फळ अर्पण करायचं आहे. श्रावण सोमवारी शक्य असेल तर तुम्ही घरच्या घरी देखील ही पूजा जी आहे ती करू शकतात. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही जवळच्या मंदिरात जाऊन ही पूजा करू शकतात. महत्त्वाचे नियम जे आहेत ते तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये पाळायचे आहेत. काही गोष्टीसुद्धा वर्ज्य करायच्या आहेत. तर श्रावण महिन्यामध्ये तुम्ही ह्या गोष्टी पाळल्या, काही भाज्या सांगितल्या आहेत त्या वर्ज्य केल्या तर तुम्हाला श्रावण महिन्याचं पूर्ण फळ भेटेल, श्रावण महिन्याच्या व्रताचं फळ प्राप्त होईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.